लुम्बिनी बहुजन संघ व Republican Party of India Athawale गटाचे अनिल घायवट यांच्या अध्यक्षतेखाली घाटकोपर कामराज नगरमध्ये संविधान दिन जल्लोषात साजरा.
दिसतायत दिसतायत, पण हा साहेबांचा फोन आहे. 2 मिनिटं, आपल्या फोनमध्ये पण थांब ना संजित.
या ठिकाणी आज कामराजनगरमध्ये आम्ही लुम्बिनी बहुजन संघ व सर्व नागरिक या ठिकाणी साजरा करत आहोत. परंतु हा सण साजरा केला पाहिजे, परंतु बौद्धांनीच हा सण केला नाही पाहिजे साजरा. भारतीय संविधान हे सर्वांसाठी आहे, हे सर्वांनी साजरा केलं पाहिजे. प्रत्येक गावागावात गावागावात हा सण झाला पाहिजे, गावागावात संविधानाचा जय जयकार झाला पाहिजे. हा फक्त बौद्धांचाच नाही तर प्रत्येक जाती धर्माच्या सर्वांसाठी हे संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे आणि हे सर्वांसाठी आहे. या निमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी या जसं साजरा करावा, हीच माझी शुभेच्छा असेल.
प्रथम आपके चैनल को हार्दिक शुभेच्छा देता हूँ संविधान दिन के उपलक्ष्य में. आज कामराज नगर में लुम्बनी बहुजन संघ के माध्यम से आज संविधान दिवस का आयोजन किया गया था. बड़े पैमाने पे कार्यक्रम हुआ. आज के दिन भारतीय संविधान गौरव का दिन है. आज बाबा साहब का संविधान नहीं होता तो आज दबे कुचले शोषित वंचित समाज आज जो संविधान के वजह से आज जो है उनको मान सम्मान मिल रहा है, ये संविधान की देन है. और मैं तो चाहता हूँ कि पूरे भारत में नहीं, हर आदमी को भारतीय संविधान को पढ़ना चाहिए, संविधान की रूपरेखा को समझना चाहिए कि आज जो है कि बाबा साहब के संविधान के वजह से आप जो है कि मुंबई जैसे महानगर में रहते हैं, आप सबको संविधान के बारे में जानकारी होना चाहिए. हर घर में जो है कि संविधान होना चाहिए. आज बहुत कुछ न बोलते हुए आज संविधान दिवस के सुबह
मी मातंग समाजाची आहे, पण मला बाबासाहेबाबद्दल एवढं कळाले की संविधानाची किंमत मला कळाली आणि माझी सगळी मुलं सुशिक्षित आहेत आणि प्रत्येक रस्त्यावर राहणाऱ्यांनी, बिल्डिंगमध्ये राहणाऱ्यांनी, सगळ्यांनी जी जीवाचं रान बाबासाहेबांनी केलं त्याची कदर करून शनी संविधानाला पहिला मान द्यावा आणि रोज पाया पडावं उठून शनी बाबासाहेबाच्या संविधानाच्या.
सर्वांना, सर्व भारतीयांना माझा क्रांतिकारी जय भीम. आज आपण इथं संविधानानिमित्त जे लोक जमलेत त्या सर्वांना मी नाना भिसे यांच्याकडून त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हे संविधान नुसतं शुभेच्छा देण्यासाठी नसून आपणाला या संविधानाची प्रत जशी माझ्या हातात आता आहे आणि ती संविधान प्रत ज्या वेळेला नुसती हातात ठेवून त्याची शोभा वाढवण्यापेक्षा या संविधानाचे वाचन नेहमी समाजामध्ये करावं आणि आपल्याला या संविधानाची सर्वांनी प्रत्येकाने आपल्याला माहिती द्यावी. यावेळेला या संविधानाचा कार्यक्रम घेताना आम्हाला
धन्यवाद. सर्वप्रथम तुमच्या चॅनलचे आभार जे तुम्ही आज या ठिकाणी संविधानाची माहिती या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही देत आहात, त्याबद्दल धन्यवाद. सर्वप्रथम आज संविधानानिमित्त सर्व भारतीयांना खूप खूप शुभेच्छा. साथियो, मी बापू भडके, भारत मुक्ती मोर्चा मुंबई प्रभारी असून आज या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्या कार्यक्रम आयोजित करण्यापाठीमागे हाच उद्देश आहे आणि तो कार्यक्रम आज लुंबिनी बहुजन संघ यांच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजित केला. त्या सर्व कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो की असे सामाजिक कार्य आणि संविधानाची जी माहिती आहे अशा कार्यक्रमातून लोकांना कळली पाहिजे. आज याच्यामध्ये एकच सांगतो की याच्यामध्ये 395 कलम आहेत आणि 395 कलम असल्यामुळे जिवंतपणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात असताना, जिवंत असताना जे अमेंडमेंट बोलतो ते अमेंडमेंट म्हणजे इंडिया that is Bharat. म्हणजे भविष्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ही शंका होती की इंडियाचं हिंदुस्तान इथला ब्राह्मणशाही इथला ब्राह्मण करू शकतो, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जिवंत असतानाच ते अमेंडमेंट ते केलेलं आहे, इंडिया that is Bharat. जे संविधानाचं जे पहिलं कलम आहे त्या पहिल्या कलमामध्येच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते लागू केलेलं आहे. हे 1 नंबरचं जे कलम आहे ती अनुक्रमानिका आहे. दुसरं हे बघा, हे संविधानाचं पहिलं कलम आहे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जिवंत असताना स्वतः अमेंडमेंट स्वतः केलेले, इंडिया अर्थात भारत, इंडिया that is Bharat.
अर्थात भारत,
म्हणजे भविष्यामध्ये बाबासाहेबांनी शंका होती.